अशी छानपैकी आपली ही सिम भरली सिमला मिरची आणि भरली काकडी तयार झाली आहे. तर आपल्याला सर्व करण्यासाठी ही रेडी आहे. तर चला बघूया आपलं आजचं जे आहे ताट कसं सुंदर दिसणार आहे. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, माझ्या या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नेहमी रोज वेगवेगळ्या भाज्या करत असतो. आज भाजी काय करायची, उद्या भाजी काय करायची हा एक प्रश्नच असतो. तर आपण सिमला मिरची ही अशी एक आहे की त्याची वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला भाजी बनवता येते. काही जण पीठ पेरून भाजी करतात, काही जण सुकी करतात, काही जण कांदा बटाटा घालून भाजी करतात, काही जण चायनीज भाजी करतात. तर आज मी बनवली आहे हिरव्या वाटणाची सिमला मिरची भरलेली आणि काकडी भरलेली अशी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला ही ब माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला बघूया त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ. तर अशा पद्धतीने हे आपलं सगळं ताट आपण तयार केलं आहे. एका बाजूला मी टमॅटोही केले आहेत बारीक चिरले, नंतर हा मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, पापड तयार केले, मस्त शेंगदाण्याची चटणी आहे आणि स्वीट डिश म्हणून स्ट्रॉबेरीचं श्रीखंड आहे बरं का, एकदम सुंदर लागतं. आणि त्याचबरोबर आपली ही चविष्ट अशी सुंदर भरल्या मिरचीची भाजी, हिरव्या वाटणातली भरली सिमला मिरची आणि भरली काकडी बनवण्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. मिरच्या, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक, खोबरं थोडंसं आणि शेंगदाणे. शेंगदाण्यामुळे ज्या लोकांना पित्त होतं तर त्यांच्यासाठी ऑप्शनल म्हणून आपण हे खोबरं घेतलं आहे. खोबरं किंवा शेंगदाणे या दोन्हीपैकी आपल्याला टाकायचं आहे. तर त्यासाठी आपण हे सगळं आता मिक्सरमध्ये काढून घेणार आणि छानपैकी आपण त्याचं वाटण बनवून घेणार. आता आपण जे सामान घेतलं आहे ते एक एक करून ह्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि सगळं बारीक करून घेणार आहोत. तर मिरची, कोथिंबीर, नंतर आपल्या कढीपत्त्याची पानं, नंतर हे लसूण आणि आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण हे असं तयार करून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे आणि खोबरं असं दोन्हीचं मिक्स मिश्रण आपण पण थोडंसं ते जाडसर करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम बारीक करायचं नाही, कारण आपल्याला जे शेंगदाणे असतात ते शेंगदाणे जर दाताखाली जेव्हा आपण येतात तर त्यावेळेस त्याची चव एक सुंदर लागते. त्याच्यामुळे आपण हे खोबरं आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला खूप बारीक करायचं नाही, थोडं जाडसर करून घेणार. पद्धतीने आपण जे मिश्र शेंगदाणा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण करून घेतलं आहे ते आपण याच्यामध्ये मिक्स करणार.
म्हणजे आपलं छानपैकी असं वाटण तयार होईल. तर आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचं असेल किंवा आपल्याला थोडंसं पातळसर मिश्रण म्हणजे वाटण तयार करायचं तर तसंही आपण करू शकतो. पण आता आपण जे आहे पूर्ण वाटण जे तयार केलं आहे ते तयार आपलं सगळं हिरव्या मिरचीचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा पण आपण लाल तिखट टाकलेलं नाही आहे, कारण ही जी भाजी आहे ही भाजी हिरव्या वाटणाची असल्यामुळे दिसायलाही छान दिसणार आहे आणि त्याची चव पण चांगली लागणार. तर हे आपलं असं आता मिश्रण तयार झालं. तर आपण तोपर्यंत आता हे मिश्रण थोड्या वेळ बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण आपली जी सिमला मिरची आहे, सिमला मिरची आणि काकडी आपल्याला ती भाजीसाठी तयार करून घ्यायची. आता आपली ही जी ढोबळा मिर ढोबळी मिरची आहे म्हणजे सिमला मिरची, तर सिमला मिरचीला आपण काय करायचं आहे, हे साल काढायचं जे आहे ते साल काढायचं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्या साह्याने आपल्याला हा जो मधला पोर्शन आहे किंवा मधला भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा. पण आपल्याला हाताला सांभाळायचं आहे, कारण हा भाग काढत असताना आपल्या हातालाही लागण्याचा. हे असं आपण मधून काढून घेतला आणि याच्यातल्या बिया आहे ह्या बिया पण आपण ह्याच पद्धतीने सगळ्या काढून घ्यायच्या. पण म्हणजे सगळ्या बिया काढल्या पाहिजे अशातला काहीही भाग नाही. तर ह्या पद्धतीने ही अशी सगळी आतमध्ये पोकळ तयार होते. त्याचप्रमाणे ही आपली दुसरी मिरची आहे ती पण आपण सगळी याच्यामधला जो पोर्शन आहे मधला तो काढून घेणार आहे. काही वेळेस आपण काय करतो की ज्याप्रमाणे वांग्याला आपण अशा उभ्या चिरा देतो त्याप्रमाणे ही भाजी केली तर तशी चालू शकते. पण काय होतं त्यावेळेस की त्याच्यामधला जो मसाला आहे तो मसाला आपल्याला बाहेर येण्याची शक्यता आहे. हे आपण असं करून घेतलं. आता ही जी काकडी आहे तर ह्या काकडीचे आपल्याला ज्याप्रमाणे आपण तुकडे करतो त्याप्रमाणे असे तुकडे करून घ्यायचे. साधारण आपल्याला जेवढे पाहिजे असेल तसे एका काकडीचे मी असे तीन तुकडे तयार केले आहेत. आता ज्याप्रमाणे आपण मिरचीला केलं त्याचप्रमाणे आपण हे काकडीलाही करून घ्यायचं आहे आणि हा मधला जो भाग आहे हा सगळा असा काढून घ्यायचा. म्हणजे आपण भरली पडवळ करतो बघा किंवा भरली दोडकी करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे हे पहा आतल्या बाजूने पूर्ण असा पोकळ तयार झाला आहे. थोडंसं खाली शिल्लक ठेवायचं. ह्याच पद्धतीने आपण ही दुसरा तुकडा पण आपण हा करून घेणार. आपलं हे दोन्ही तयार झालं आहे. तर आता आपण जे हे हिरवं वाटण तयार केलं यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे किंवा यामध्ये आपल्याला थोडंसं जर हे करायचं असेल अजून व्यवस्थित तर थोडंसं चण्याचं पीठ भाजायचं आणि त्या ह्या या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपलं हे मिश्रण जे आहे, वाटण जे आहे हे आपलं खूप कोरडं पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे, की जेणेकरून पातळ जर झालं तर त्याच्यातून ते बाहेर येण्याची शक्यता आहे. ह्या पद्धतीने आपण हे सगळं वाटण तयार करून घेतलं. आता आपण यामध्ये भरायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं होतं आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला चवीप्रमाणे, काही जणांना थोडंसं मीठ जास्त लागतं तर त्या पद्धतीने आपल्याला जसं आहे चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार, कारण आपण वाटण तयार करताना मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे आता आपण हे मीठ याच्यामध्ये मिक्स करून ह्यामध्ये ही आपली मिरची घ्यायची आणि मधल्या भागामध्ये हे सगळं आपल्याला मिश्रण भरायचं आहे. खूप गच्च भरायचं नाही, कारण गच्च भरल्याने काय होतं, काय आपण जेव्हा वाफायला ठेवणार आहोत ते वरचं जे मिश्रण असतं ते मिश्रण खाली येण्याची शक्यता असते. तर आता साधारण मी एका माणसाला दोन मिरच्या खूप होतात म्हणून मी दोन मिरच्या आणि एक काकडीचे तीन पीसेस तयार करून घेतले आहे आणि आपण ते भरून घेणार. ह्या पद्धतीने मी हे भरून घेते. आता काकडीमध्ये पण आहे तसंच भरायचं आहे. तर मी काकडी का निवडली आहे, कारण सिमला मिरची पण खूप लवकर शिजते आणि काकडी पण आपली खूप लवकर शिजते. तर ह्यामध्ये आपल्याला हे दाबून भरायचं. ह्याच्यामध्ये पण मी हे मिश्रण भरून घेतलं. असंच आपण हे अजून उरलेली जी आहे ती काकडी ती पण आपण भरून घेणार. तर आपलं हे सगळं भरून रेडी झालं आहे. आता आपण फोडणी तयार करणार. गॅसवर आपण कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. ह्या भाजीला तेल का साधारण जास्त लागतं, कारण तरच ही भाजी चांगली होते आणि चांगली लागते देखील. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा राई. राई चांगली फुटली, जेव्हा राई चांगली फुटते त्याच वेळेस आपली फोडणी तयार होते, कारण राई जर फुटली नाही तर आपली जी फोडणी असते ती कच्ची राहते आणि त्याच्यामधली जी राई असते ती राई आपल्याला कडवट लागते, दाताखाली येते आणि त्यामुळे आपण जी केलेली सुंदर भाजी असते त्या भाजीची चवही बिघडून जाते. म्हणून राई पूर्ण आपल्याला फुटू द्यायची आहे, ती फुटल्याशिवाय आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे नाही. आपली फोडणी चांगली तडतडली आहे, त्यामध्ये आपण एक चमचा जिरे एक चमचा जिरे टाकून झाल्यावर आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. हे सगळं झालं की त्यामध्ये आपण ही जी मिरची भरून ठेवली आहे ही आपल्याला मिरची सोडायची आणि आपण ही जी काकडी केली होती ती काकडी पण आपल्याला यामध्ये वाफायला ठेवायची आहे. गॅस आपल्याला खूप मोठा करायचा नाही आणि खूप छोटाही करायचा नाही, असा मध्यम म्हणजे मीडियम गॅस ठेवायचा आहे, कारण आपण जी मिरची टाकली आहे किंवा आपण जी काकडी ठेवली आहे तर ती काकडी जास्तमुळे करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ती बारीकच ठेवायची आहे.
आता यामध्ये आपण आपण जो टोमॅटो घेतला होता तो टोमॅटो आपण बारीक करून घेतला आहे. तो टोमॅटो आपल्याला ह्यामध्ये त्याची जी पेस्ट तयार केली होती आपण, म्हणजे पेस्ट म्हणजे असं खूप बारीक केलं नाही, साधारण अर्धवट असं किंवा थोडीशी दाताखाली येईल अशा पद्धतीने आपण त्या टोमॅटोची पेस्ट तयार केली. ती टोमॅटोची पेस्ट चांगली याच्या खाली आपल्याला मिक्स करून घ्यायची, कारण तेलामध्ये आपल्याला ती त्याचा जो कच्चेपणा असतो तो कच्चेपणा जाणं आवश्यक असतं. आता याच्यावर आपल्याला छानपैकी झाकण ठेवून द्यायचं आहे वाफ येण्यासाठी. आपलं कढईवरचं आपण झाकण काढून घेऊन आपण जी मिरची आणि काकडी ठेवली होती आपण तेव्हा त्याला उलट पलट केले आणि आतला जो आपला टोमॅटोचा आपण हे केला तो पण चांगला हे झाला पाहिजे, म्हणून आपल्याला ते थोडं थोडं हलवत राहायचं आहे. पण आपली जी मिरची आहे त्या मिरचीला जास्त हे करायचं नाही, कारण आपल्याला त्याच्यातला जो मसाला आहे तो मसाला खाली येईल आणि आपली सगळी मस-, मसाला खाली कढईला लागेल. आता ही बघा मिरची एका बाजूने झाली, आता आपल्याला दुसऱ्या बाजूने हे हे करायचे. त्याचबरोबर आपण जे हे वाटण करून ठेवलं होतं ते वाटणही आपल्याला आता त्यामध्ये टाकायचं आहे. आपलं हे उरलेलं जे मिश्रण होतं वाटणाचं ते आपण याच्यामध्ये टाकणार आणि ते पण आपण छानपैकी असं मिक्स करून घेणार. त्याचा पण जो कच्चेपणा असतो तो कच्चेपणा आपला ह्या भाजीमध्ये राहिला नाही पाहिजे. ती चांगली आपण तेलावर थोडंसं खाली जे तेल आहे त्या तेलामध्ये आपण थोडंसं खालीवर करून घेणार, जेणेकरून आपला हा मसाला छानपैकी तयार होईल. दोन मिनिटं असं परतलं की आपल्याला ही रस्सा भाजी करायची आहे आणि थोडीशी काही जणांना सुकी भाजी पण आवडते, पण आपण आता भाकरीबरोबर खाणार, पोळीबरोबर खाणार, तर मग त्यासाठी आपल्याला याच्यात थोडंसं रस्सा करायचा आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर आपण यामध्ये साधारण मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे आणि छानपैकी आपण आता हे शिजू देणार आहोत, वाफ येऊ देणार आहोत. वाफेमुळे हे जी सिमला मिरची आहे आणि जी काकडी आहे ती काकडी छानपैकी आपली तयार होईल. तर आपण एकदा परत ह्यावर छान झाकण ठेवून वाफ येऊ देणार. थोडासा गॅस आपल्याला मोठा करायचा, जेणेकरून आपली जी आतली हे आहे ती लवकर शिजण्यास मदत. आता आपण याच्यातलं झाकण काढून टाकणार आहोत आणि आपली भाजी बघा किती सुंदर दिसते, एकदम छान. आणि आपल्या मिरचीचाही रंग बदलला आहे, त्यामुळे आपली भाजी ही तयार झाली आहे. तर ही भाजी तुम्ही बघा, ही मिरची बघू शकता किती सुंदर दिसते आणि याच्यावरचा जो मसाला आहे तो मसाला पण आपल्याला खूप छान दिसतोय. तर आपण आता गॅस बंद करणार.